आला दीपावलीच्या ठाणेकरांना नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला शुभेच्छा देण्यासाठी. आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सगळ्यांनीच एकत्र यायला आहे. जेव्हा बलाढ्य शक्ती समोर दिसते आणि ती दोन्ही हाताने बरबटलेली आहे तेव्हा काही मतभेद जरूर असले तरी ते बाजूला ठेवून आपल्याला एकत्र यावं लागतं. त्याला काय
देवीची देखील पूजा देखील केली, दर्शन देखील घेतलेलं आहे. काय नेमकं साकडं घातले सर्वांनी मिळून एकत्र?
की या ठाण्यातनं जो भ्रष्ट कारभार आणि गेनी म्हणजे ठाण्यात लुटलं नाही, दरोडा घातलाय, महाराष्ट्रात दरोडा घातलाय, त्या दरोडेखोरांना बाजूला कर देवी, तेवढी शक्ती आम्हाला दे, एवढी मागणी केली.
एकीकडे महाविकास आघाडीकडून अ, मतदार यादीचा जो घोळ आहे तो स्वच्छ करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या असं देखील म्हटलं जातं.
असं मतदार याद्यांमध्ये चोऱ्या केल्याशिवाय ते विधानसभा जिंकूच शकत नव्हते. अठरा ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तुमचे सर्व्हर मॅनेज होत आहेत, मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत, हे सगळं आम्ही अठरा ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं होतं. ते परत आज आम्ही सांगतो, म्हणजे ह्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि आता जे मतदार म्हणजे बिनधास्तपणे ॲड केले जात आहेत, पाहिजे तसे कापले जात आहेत. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की डिलिमिटेशन दोन हजार बावीसला जे केलंय त्याचप्रमाणे करा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगून देखील दोन हजार पंचवीसला नवीन डिलिमिटेशन करण्यात आलं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला पण मानायचं नाही, जे होईल ते होईल बघू, असं निवडणूक आयोगाचं धोरण आहे. सर्व उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या. खरं तर एकत्रितपणाने ह्या याचिका घ्या असं उच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं. निवडणूक आयोगाने तेही काळजी घेतली नाही. म्हणजे निवडणूक आयोगाला काहीही करून मागे बसायचं आहे आणि सरकारचं मी गुलाम आहे असं त्या सरकारला दाखवून द्यायचं आहे. म्हणजे त्यांचे ज्या कोण जे काही अधिकारी आहेत त्यांना एवढंच दाखवायचं आहे की मी तुमच्या बाजूने आहे साहेब, मला नेमणूक केली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
पण पुढची भूमिका काय असणार आहे? निवडणुका ह्या पुढे घ्या, पहिलं मतदार यादी अ, जो घोळ झालाय तो.
मतदार याद्यांमधला घोळ काढा ही आमची प्रमुख मागणी आहे. कुठल्याही स्वच्छ फ्री फेअर फिअरलेस निवडणुका होण्यासाठी मतदार याद्या या स्वच्छ हव्यात. आपल्या इथपासनं पायाच्या अंगठ्याच्या नखापर्यंत शरीरामध्ये कुठेही गाठ असली, कुठलाही रोग असला तर शरीर निरोगी असं नाही म्हणू शकत ना. तसंच आहे की निवडणुकांमध्ये जर निवडणुकांच्या याद्याच घोटाळ्याने भरलेल्या आहेत तर निवडणुका रोग म्हणजे तो जो रोग आहे तो बसा बरा कसा होणार निवडणुकांमधला?
कुठेतरी पराभव डोळ्यासमोर दिसतोय, त्यामुळे अ, अ, निवडणूक पुढे घ्या किंवा मतदार याद्यांचा घोळ जो आहे तो समोर आणला जातोय असं.
आम्ही आज, म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की तो घोळ आज नाही काढत आहे मी. मी संजय राऊत साहेब, जयंत पाटील साहेब, नाना पटोलेजी, विजय वडेट्टीवार, आम्ही सगळ्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली होती चोखलिंगमांचीच. आणि तुमचे सर्व्हर मॅनेज झालेले, तुमचे अधिकारी काही मस्ती करतायत, काही जणांनी निवडणूक आयोगाला हाताशी धरलेलं आहे आणि निवडणूक आयोगा आयोगाच्या माध्यमातूनच याद्यांमध्ये घोटाळा केला जातोय असं अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पत्र दिलंय. किंबहुना विधानसभेची निवडणूक ही चोरूनच जिंकली आहे, हा आमचा तेव्हाचा आरोप आहे, आजचा नवीन नाही आहे. त्या याद्यांमध्ये कुठलीही स्वच्छता न करता जर निवडणुकीला सामोरे जाणं जावं लागणार असेल तर दुर्दैव आहे.
पण तुम्ही सुरसुरे आणि टिकल्या फोडा, आम्ही आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे तो आम्ही फोडा असं.
आमच्याकडे बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब झाला, जुना झाला, आता चर्चा पण करत नाहीत जगामध्ये लोक. लोक हायड्रोजन बॉम्बची चर्चा करतात.
एक मिनिट साहेब, यांना घ्या, यांना साहेब विचारे साहेब आणि अविनाश
कार्यक्रम पार पडतोय. महाविकास आघाडी सोबत देखील आहे. Uddhav Thackeray देखील अठ्ठावीस ऑक्टोबरला बैठक आहे, त्यासाठी मनसेला देखील निवेदन देणार आहेत.
मला वाटतं गेले पंधरा दिवसापासून जसं राहुल गांधीजींनी सांगितलं की वोट चोरी कशा पद्धतीने होते, तुमच्या माहितीकरता सांगतो की दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक लाख एकसष्ट हजार एवढे बोगस मतदार त्यावेळेला इलेक्शनची यादी तयार झाल्यानंतर मला वाटतं पब्लिश दुसऱ्या दिवशी त्याचं ऑब्जेक्शन पुराव्यासकट आम्ही त्यावेळेला इलेक्शन कमिशनर असेल, त्यानंतर इकडचे निवडणूक ह्याचा प्रमुख असेल, या सर्वांना दिलं, परंतु एकही नाव त्यावेळेला कमी झालं नाही. त्यानंतर त्यांचा धीर एवढा चेपला की विधानसभेला एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार नावं ऑलरेडी त्या लोकांनी जास्त टाकली की त्यांना माहिती आहे की आता हे पसलेले आहेत, आपण विधानसभेला पण. आणि तुम्ही विधानसभेला चित्र डोळ्यासमोर बघितलं असेल की ज्या जे निवडून न येणारे सुद्धा लोक झोपेतून उठून निवडून आले आणि हे संबंध चालू आहे. मला वाटतं आता ह्या गोष्टीवरती सर्व पक्ष एकत्र झालेले आहेत आणि त्या दिवशी सेना भवनमध्ये सुद्धा मीटिंग झाली, सर्व पक्षाचे नेते मंडळी हजर होते आणि एक तारीख एक नोव्हेंबरला मोठा मोर्चा त्या ठिकाणी निघेल इलेक्शन कमिशनरच्या ऑफिसवरती. आणि तुम्हाला माहिती असेल की आता लोक गप्प बसणार नाहीत. त्या दिवशी महानगरपालिकेवरती या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने महापालिका लुटून खाल्ली या संदर्भामध्ये सर्व नागरिक रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सामील झाले होते. आणि ही पहिली एक झलक आहे. ह्याच्यापुढे दरवेळेला एखाद्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी आंदोलन नव्हे तर त्या आपला हक्क त्या ठिकाणी मागणार आहोत.
आपण जसं म्हटलं की भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सगळे एकत्र आलो आहोत, आगामी महापालिका आणि नगरपालिकामध्ये देखील सर्वच एकत्र दिसणार.
अहो, महापालिका लुटून खाल्ली, मी तुम्हाला सांगितलं ना, महापालिकेत झाकण बदलायला पैसे नाहीत अशी परिस्थिती या महानगरपालिकेची करून ठेवलेली आहे. म्हणजे शासनाचा निधीसुद्धा एम एम आर डी असेल, त्यानंतर सिडको असेल, इतर ह्याचा निधी त्या ठिकाणी कशा पद्धतीने ओरबाडून खाल्ला, तिथे कागदावर आहे तो निधी आणि त्या ठिकाणी सबंध कुठलीही कामं दिसत नाहीत. आणि आज तुम्ही बघितलं असेल पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये मग ज्या ज्या नागर नगरपालिका ह्यांच्या ताब्यात आहेत, कल्याण असेल किंवा हे असेल, डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालू आहे.
कल्याण
आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात अग्रेसर या भ्रष्टाचारामध्ये म्हणजे महाराष्ट्र देशामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार सातत्याने तीन वर्ष ह्याच्यात होत आहे. महा महाराष्ट्र एक नंबरला आहे, तसं ठाणे जिल्हा हा संबंध एक नंबरवरती आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल, कोण पाचशे एकरची जमीन घेतोय, स्ट्रॉबेरी लावतोय, तो कोण काय काय तिकडे त्या बंगले बांधतोय, जमिनीच्या जमिनी ड्रायव्हरच्या नावावरती, कार्यकर्त्याच्या नावावरती, अजून कोणाच्या नावावरती, हे सर्व चालू आहे. पण सत्ता काय कायमची नाही आहे, सत्ता आज ना उद्या आमची येईल आणि नक्कीच त्याचा.
सर
निवडणुकीमध्ये सगळेच सर्व सोबत असणार का? जसं आता मनसे आणि उद्धव म्हणजे Raj Thackeray आणि
आता सध्या निवडणुकीची चर्चाच नाही होत. तुम्ही कशाला निवडणूक निवडणूक करताय?
अहो, तुम्हाला तुम्हाला चित्र दिसेल ना, निवडणुकीत चित्र दिसेल.
सर
पण निवडणुकीची
हा
विजय साहेब
चर्चा नसताना तुम्हाला एवढी घाई का लागली आहे?
हा
विजय साहेब, आज तुम्ही दिवाळी पाडा कार्यक्रम रद्द केला आहे आणि तुम्ही मदत केली, पण दुसरीकडे दोन्हीकडे शिवसेनेचा मोठा जल्लोष चालू होता.
हम्म अहो, त्यांना त्यांना लाज लज्जा आहे का त्यांना? आज तुम्ही बसलेले आहेत आणि आज सरकारमध्ये बसून आज जो अन्नदाता आहे, बळीराजा आहे, त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्ही तीन दिवस होतो आणि नुसती कोरडी सहानुभूती नाही तर मला वाटतं आपल्या ह्याच्यातून त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी केली आहे. मदत केली म्हणजे मेहरबानी नाही केली, आमचं कर्तव्य म्हणून आम्ही केलेलं आहे. परंतु आज या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जवळ दहा वर्ष लागतील अशी परिस्थिती मला वाटतं आलेली आहे. आणि असं असताना तुम्ही क कार्यक्रम करतात, शासना शासनामधले तुम्ही हे आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, हां, तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते हे सर्व कार्यक्रम रद्द झाला म्हणून, पण ते काय मोज मजे चालू आहे त्यांची.
चला आता बस झालं. दो अरे दोघांनी दोघांनी दिली ना.
नाही, घे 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 दे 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 अरे दे ना.
अरे दोघांनी दिली ना, आता बस.
विधानसभा निवडणूक.